या अभिनेत्यांना घटस्फोटानंतर पोटगी म्हणून द्यावे लागले एवढे पैसे. अभिनेता आमिर खानने रीना दत्तला दिले वीस कोटी. अभिनेता फरहान खान अधुनाला मुंबईतील हजार स्क्वेअर फूटचा बंगला दिला. इतकंच नाही तर मुलांसाठी फरहान दर महिन्याला पैसे देतो. अभिनेता ऋतिक रोशनने सुजैनला चारशे कोटी दिले. प्रभुदेवाने रामलताला दिली वीस ते पंचवीस कोटींची प्रॉपर्टी. अरबाज खानने मलायका अरोराला पंधरा कोटी दिले. सैफ अली खानने अमृता सिंहला पाच कोटी दिले. K G F star Yash action thriller चित्रपट टॉक्सिकच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटात कियारा आणि यश एकत्र दिसणार आहेत. तसेच नयनतारा यशच्या बहिणीच्या भूमिकेत दिसणार आहे, तर तारा सुतारिया ही यश सोबत रोमांस करताना दिसणार आहे. अभिनेत्री हुमा कुरेशी नकारात्मक भूमिकेत दिसणार आहे. चित्रपटाच्या कथेनुसार यश एका गँगस्टरच्या भूमिकेत आहे. टॉक्सिक दोन हजार पंचवीस मध्ये थिएटरमध्ये रिलीज होणार आहे.